नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे आपला सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. हा प्रसादाचा शिरा रवाळ मऊसूद एकदम परफेक्ट असा तयार होतो, अजिबात कोरडा होत नाही. तुम्ही पाहू शकता हा बनवताना अख्ख्या घरभर सुवास दरवळत होता आणि चवीचं म्हणाल तर तोंडात टाकताच मन तृप्त होऊन जातं, इतका हा चवदार लागतो. मस्त परफेक्ट रेसिपी आहे. सव्वा वाटीच्या प्रमाणे रेसिपी दाखवली आहे, कारण प्रसाद म्हटलं की सव्वाच्या प्रमाणातच केला जातो. आणि तुम्हाला मी पन्नास ते दोनशे पन्नास लोकांच्या प्रसादासाठी अचूक प्रमाण सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक छोटीशी रिक्वेस्ट होती, तुम्हाला जर माझ्या चॅनेलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच रेसिपीचे अपडेट मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रसाद बनवण्यासाठी ज्या वाटीने मी रवा मोजून घेणार आहे त्याच वाटीने तीन वाट्या दूध घालून घेते. तुम्ही दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणीसुद्धा घेऊ शकता. मी आज गाईचं दूध वापरूनच प्रसाद करणार आहे. तुम्ही तुमच्याजवळ जे दूध असेल त्या दुधाचा प्रसाद बनवू शकता. हे पहा, तीन वाट्या मी दूध घेतलेलं आहे. याच वाटीने आपल्याला रवा आणि साखरसुद्धा मोजून घ्यायची आहे, त्यामुळेच आपला हा प्रसाद परफेक्ट असा तयार होतो. मेजरमेंट अचूक असेल तर प्रसाद अजिबात बिघडत नाही. आता यामध्ये मी दहा ते बारा केशरच्या काड्या घालून घेते. दुधामध्ये केशर घातल्यामुळे प्रसादाला रंग आणि सुवास छान येतो. एकदम लो फ्लेमवरती हे दूध आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. प्रसाद बनवण्यासाठी इथे मी सव्वा वाटी तूप घेणार आहे. तूप आपल्याला वितळलेलंच घ्यायचं आहे. हे अडीचशे ग्रॅम तूप आहे. प्रसाद बनवण्यासाठी कढई जाडबुडाची आणि पसरट घ्यावी, त्यामुळे रवा एकसारखा भाजला जातो. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. ड्रायफ्रूट्समध्ये मी आठ दहा पिस्ते, आठ दहा काजू, आठ दहा बदाम आणि दोन चमचे चारोळे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती एकसारखं ढवळत मस्त कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता हे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि एकसारखं असं परतत राहायचं आहे, त्यामुळे हे करपणार नाहीत, कारण तुपामध्ये ड्रायफ्रूट्स लगेच करपतात. हे पहा, याचा रंग गोल्डन झालेला आहे. मी काढून घेते. जास्तसुद्धा गोल्डन करायचं नाही.
लगेचच आता काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये ही एक वाटी तूप घालून घेऊयात. उरलेली पाव वाटी तूपसुद्धा मी आत्ताच घेणार आहे. हे पहा, उरलेली पाव वाटी यामधलं थोडंसं तूप मी घालते आणि दोन चमचे शिल्लक ठेवते. आता हे तूप आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपण रवा भाजून घेऊयात. रवा आपल्याला जास्त बारीक घ्यायचा नाही आणि जास्त जाडसुद्धा घ्यायचा नाही, मीडियम असा रवा घ्यायचा आहे. बरोबर तुपा एवढा सव्वाच वाटी रवा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर हा रवा दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आता हा रवा आपल्याला तुपामध्ये असा एकसारखा परतत राहायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा रवा मस्त भाजून घेऊयात. रवा जर तुम्ही जास्त बारीक वापरलात तर प्रसाद चिकट होण्याची शक्यता असते, त्यासाठी रवा मीडियम जाडच घ्या आणि याला गुलाबी रंग येईपर्यंत एकसारखा परतवत राहा. एकसारखा परतवत राहिल्यामुळे सगळ्या बाजूने व्यवस्थित असा हा रवा भाजला जातो. रवा भाजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळेच हा प्रसादाचा शिरा चवीला छान तयार होतो. हे पहा, आपला हा रवा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आता यामध्ये आपण केळी घालून घेऊयात. केळीसुद्धा आपल्याला ज्या वेळेस घालायचे आहेत त्याच वेळेस कट करून घ्यायचे आहेत, एकदम पातळ पातळ. इथे मी एक केळ घातलेला आहे. एक ते सव्वा केळ आपण घालू शकतो, त्यापेक्षा जास्त केळ घालू नका, त्यामुळे हा प्रसादाचा शिरा काळा पडू शकतो किंवा मग आंबटसुद्धा लागू शकतो. त्यासाठी यामध्ये पिकलेलं एक ते सव्वाच केळ घालायचं आहे. आता केळ यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. पूर्ण रवा भाजेपर्यंत मस्त केळ मेल्ट होऊन जातं, त्यामुळे मध्ये मध्ये तोंडातसुद्धा येत नाही आणि याची चवसुद्धा छान लागते. हे पहा, यामध्ये केळसुद्धा छान मेल्ट झालेला आहे आणि कलरसुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. असाच आपल्याला करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं थोडं थोडं दूध घालून मिक्स करून घेऊयात. यामध्ये दूध घालता वेळेस थोडं थोडं दोन ते तीन वेळा दूध घालून मिक्स करून घ्या, कारण दूध आणि रवा गरम असतो आणि तो अंगावर येऊ शकतो किंवा हाताला सुद्धा चटका बसेल, त्यामुळे असं थोडं थोडं दूध घालून मिक्स करून घ्या. हा सत्यनारायणाचा प्रसाद बनवण्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीत गाईच्या दुधाचा आणि गाईच्या तुपाचाच वापर केला जातो, त्यामुळे तुम्ही गाईच्या दुधामध्ये आणि गाईच्या तुपामध्येच प्रसाद बनवा.
हे दूध घातल्यानंतर रवा असा लगेचच घट्ट होतो. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. यावेळेस गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि पाच मिनटं आपण वाफवून घेऊयात. पाच मिनटं वाफवून घेतल्यामुळे रवा छान शिजलेला आहे. असा हा रवा शिजल्यानंतरच साखर घालायची आहे, त्यामुळे रवा चिकट होत नाही. आता यामध्ये मी सव्वा वाटी साखर घालून घेते. एकाच वाटीने सगळं प्रमाण मोजून घेतलेलं आहे. या साखरेचं वजनी प्रमाण तीनशे ग्रॅम आहे. ही साखर आपण लगेचच रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. साखर रव्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपला हा रवा पातळ झालेला आहे. आता आपण पाच मिनटं झाकण ठेवूयात. साखर घातल्यानंतर आपल्याला हा जास्तसुद्धा शिजवायचा नाही, नाहीतर हा कोरडा होऊ शकतो. त्यामुळे चार पाच मिनटंच यावर झाकण ठेवून घ्या. हे पहा, रव्याला साईडने छान तूप सुटलेलं आहे. आता आपला हा तयार आहे. आता उरलेलं दोन चमचे तूपसुद्धा मी वरून घालून घेते, त्यामुळे या तुपाचा सुगंध रव्यामध्ये छान दरवळतो. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. तुम्ही पाव चमचा जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. हे पहा, आता यामध्ये आपण चार पाच तुळशीची पाने स्वच्छ धुवून घालायची आहेत. हे आपण मिक्स करून घेऊयात. मस्त परफेक्ट असा हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मऊ, दाणेदार, रसरशीत असा हा प्रसादाचा शिरा तयार होतो. सगळ्या घरामध्ये याचा सुवास दरवळत आहे. हा प्रसादाचा शिरा दोनशे पन्नास ग्रॅमच्या प्रमाणात केलेला आहे. तो चाळीस ते पन्नास लोकांना हातावर देण्यासाठी आरामात पुरेल. हा प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी जर सव्वा किलोचं प्रमाण घेतलं तर दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास लोकांना हातावर देण्यासाठी हा प्रसाद आरामात पुरेल. सव्वा किलोच्या प्रसादासाठी तीन लिटर दुधाचा वापर करावा. योग्य प्रमाण म्हटलं तर सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप, सव्वा किलो साखर आणि तीन लिटर दुधाचा वापर करावा. आणि जर तुम्ही अर्धा किलोचं प्रमाण घेतलं तर हा प्रसादाचा शिरा ऐंशी ते शंभर लोकांना हातावर देण्यासाठी पुरेल. मस्त असा हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी शिरा काढून घेऊयात. मस्त अशी परफेक्ट रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.